राजर्षी शाहू महाराजांना मुजरा न घालणारे शिवा संभा. शाहू महाराज कलाप्रेमी होते. त्या काळात काळूबाळू या तमाशा कलावंतांच्या अगोदरची पिढी म्हणजे शिवासंभा कौलापूरकर. त्यांचा तमाशा प्रसिद्ध होता. या जोडीतील संभा हे हुबेहूब शाहू महाराजांसारखेच दिसायचे. त्यांनी शरीरयष्टी देखील महाराजांसारखीच कमावली होती. ते फेटा देखील महाराजांसारखाच नेसायचे. तमाशामध्ये राजांचा ड्रेस घालून फेटा नेसला की हुबेहूब शाहू महाराज वाटायचे. कोल्हापूर येथील खासबाग मैदानात त्यांचा तमाशा होता. संभाचा प्रवेश होताच प्रेक्षक उठून उभा राहत होतं. शाहू महाराज म्हणून मुजरा करत होतं. ही गोष्ट कोल्हापूर येथे महाराजांपर्यंत गेली. महाराज घोड्यांचा ताफा घेऊन खासबाग मैदानात आले. महाराज येताच त्या ठिकाणी असलेले प्रेक्षक उभा राहिले. इतर तमासगीर प्रेक्षक सर्वांनी महाराजांना लावून मुजरा केला. मात्र स्टेजवर असलेले संभा मात्र आपल्या अभिनयातील डायलॉग म्हणत राहिले. त्यांनी मुजरा केला नाही ही बाब तेथे असणाऱ्या सर्वांना खटकली. वंगनाट्य संपताच संभा खाली आला. संभा आणि त्यांनी महाराजांना तीन वेळा लावून मुजरा केला. मुजरा का केला नाही याबाबत त्यांनी स्वतः महाराजांना स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, मी स्टेजवर खोटा का असेना पण विक्रम राजाच्या भूमिकेत होतो. त्यामुळे विक्रम राजाने शाहू महाराजांना मुजरा करणं हा त्यांचा अपमान झाला असता. मी आता एक वेळ काय तीन वेळा तुम्हाला मुजरा करतो. एका तमाशा कलावंताची त्याच्या कलेवरची निष्ठा आणि त्याचा ताठ बाणा पाहून शाहू महाराज खुश झाले. त्यांनी संभा यांना सोन्याचं पदक भेट दिलं. त्या दोघांनी आयुष्यभर शाहू महाराजांचा आदर करत त्यांची ही आठवण जपून ठेवली. शिवासंभा कौलापूरकर या तमाशा मंडळाची पुढची पिढी म्हणजेच काळूबाळू कौलापूरकर. या दोघांची कला देखील महाराष्ट्रात अजरामर झाली. कला आणि कलाकार या प्रासंगिक विशेष भागासाठी मुख्य संपादक प्रशांत कांबळे.